जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तद्वतच कमेंट्स धारकाला जर उत्तरं द्यायची म्हटलं तर मला जे सांगावायचं असतं ते सांगून राहून जाईल. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ मी काढला आणि त्या मुलाला, त्याचं नावही विसरलो मी, ज्यानं मला निळा कोल्हा वगैरे म्हटलं ते, तर त्याचं उत्तर दिलं. पण तसाच एक दुसरा भाग आहे आणि त्याचं नाव आहे गजानन कुलकर्णी. तो काय म्हणतोय मला की हा नकली वारकरी आहे. तसंच त्याचा आणखी एक मित्र कोणी असेल, त्याचा असेल किंवा दुसऱ्या गावात असेल कुठला, तर तो आहे मधुसूदन पाठक. तो म्हणतो बनावट प्रचारक आहे, बनावट प्रचारक म्हणजे कोण म्हणतं? कुलकर्णी, गजानन कुलकर्णी म्हणतो नकली वारकरी आणि मधुसूदन पाठक म्हणतो बनावट प्रचारक. अरे तुम्ही आयुष्यभर केलंय काय? जे सत्यमार्गाने चालतो, सत्यमार्गाने बोलतो, त्यांचा तुम्ही उहापोह केलेलाच आहे ना. अरे तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज देखील पुरले नाही तुम्हाला छळ करण्यासाठी. आता तुम्हाला कशाला बोलायचं आहे? तुमच्यावर न बोललेलं बरं, किंवा मी कधीतरी बोलन, पण बोलन आणि व्यवस्थितच चांगला धडा घेतो, सोडत नाही. गजानन कुलकर्णी आणि मधुसूदन पाठक, हो, पण योग्य शब्दात, हा, कायद्यामध्ये राहूनच, कायद्यामध्ये राहूनच. पण तुम्हाला जसं त्या काल परवा पोराला मी बोललो, ज्यानं मला काय निळा कोल्हा म्हणला, त्या पोराचं नाव तर आता विसरलो मी. आता जसं तुमचं नाव विसरून जाणार आहे. अरे एक कमेंट आहे का माझ्याकडे? अशा हजारो कमेंट्स असतात, कोणाकोणाचं लक्ष द्यायचं. आणि तुमच्याच कमेंटला जर मी बघत बसलो तर माझा जो अभ्यास आहे, माझं जे सांगण्याचं जे कर्तव्य आहे, ज्ञान आहे, ते राहून जाईल. आणि मग तुमच्यासारख्या कोल्हे कुहिलाच्या नादी लागण्यात काय अर्थ आहे? तुला कशाच आहे आपण? तुला जर धुतला ना गजानन कुलकर्णी आणि मधुसूदन पाठक तर पळता भुई थोडी होईल, हे लक्षात घे. तू काही म्हण, अरे तुम्हाला मोठ्या मोठ्या संतांचा तुम्ही छळ केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही छळ केला आहे, तुम्ही काय कुणाचं जीवन सोडलं होय? असो आहे, तुमच्यासारख्याकडे लक्ष द्यायला मी एवढं काय काय म्हणतो आपण हे, माझ्याकडे वेळ नाही रे बाळा तुमच्या संग बोलायला. गजानन कुलकर्णी, मधुसूदन पाठक, अशा पद्धतीच्या कमेंट्स करू नयेत बाबा. कारण तुम्ही जर अशा पद्धतीच्या कमेंट्स कराल तर तुम्हाला वाटेल म्हाताराच्या मनोधैर्य खचल. अरे मेलं तर मेलं उद्या म्हातारं, नाहीतर म्हातारा तर आहेच किती, 75 वर्षाचं चालू आहे माझं, अजून 2-3 वर्षाचा पाहू ना, पुन्हा कशाचं काय आलं. तर बाबानो अशा पद्धतीच्या कमेंट्स करू नका, कारण जो करतोय ना, हां तुम्ही त्याच्यामध्ये काही चूक असेल ते सांगा. त्या चुकीची म्हणजे मी जर काही गलत बोलत असेल किंवा कुठे तुमच्यासारख्या थापा मारल्या असलेल्या, तुम्ही नाही का 18 पुराणामध्ये सगळ्या थापाच मारलेल्या आहेत, त्या सगळ्या गपोड कल्पनाच मारलेल्या आहेत त्या. आणि म्हणून संत तुकाराम महाराजासारख्या मोठ्या संतांनी आणि आमच्या चोखोबांनी देखील वेदाचा बहिष्कार केलेला आहे. हां, तर ही अशी गपोड कल्पना वगैरे हां इतरांना बोला, माझ्याकडं हे शक्य नाही. असं जाऊ द्या, मग या पोरांच्या काय नाही लागायचे. चला, आमचे एक बौद्ध भिक्खू आहेत आदरणीय भंतेजी संघपालजी, भंते संघपालजी, ते भिवगावला राहतात, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. ते रिटायर्ड तहसीलदार साहेब आहेत, रिटायर्ड, पण हल्ली त्यांनी आपलं बौद्ध भिक्खू झालेले आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं की ज्या ज्या अभंगामध्ये विठ्ठलाला बुद्ध म्हटलेलं गेलेलं आहे तर अशा अभंगाची सूची किंवा अशा अभंग मला PDF करून पाठवावेत. तर आदरणीय भंते साहेब, भंतेजींना मी एक विनंती करतो, प्रार्थना करतो की मला हे PDF वगैरे किंवा हे मोबाईलचं एवढं काय ज्ञान नाही. हां, हवं आहे तर तुमच्यासाठी पूर्ण अभंगाच्या एक स्वतंत्र वहीमध्ये लिहून देतो, किंवा सध्या आपणाजवळ ग्रंथसंपदा नावाचं एक ॲप निघालेलं आहे मोबाईलमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे अभंग शोधा. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला अभंगाचं नाव आता माझ्या टिप्पणीनुसार बरं का, त्या ग्रंथसंपदामध्ये कसं सापडतं आहे, कसं हुडकायचं ते हुडका, किंवा अशा पद्धतीचे ग्रंथ पंढरीला घेऊन, पंढरपूरला घेऊन विकत घेऊन आपण त्या संग्रह करू शकता. तर आदरणीय भंतेजी, आपण सांगितल्याप्रमाणे काही आपण माझे हे व्हिडिओ जे आहेत ना ते डाउनलोड करून घ्या, की जेणेकरून तुम्हाला हे नंबर वगैरे लिहून घेता येतील की ज्या ज्या अभंगामध्ये ज्या ज्या संतांनी बुद्ध संबोधलेला आहे विठ्ठल पांडुरंग भगवान पांडुरंगाला, तर अशा अभंग तुम्हाला मिळून जातील. तर श्री संत नामदेव महाराजांचा अभंग नामदेव गाथेमधून घेतलेली, पान क्रमांक 23, अभंग क्रमांक 17. अभंगाचं नाव आहे, आता नाव हे वर कुठं नसतं नाव, धड्या जसं धड्याचं नाव असतं ना तसं कुठल्याच अभंगामध्ये गाथेमध्ये नाव नसतं, नाव आपण ते ठेवावं लागतं. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो अजून की श्री संत वाणी जी आहे आपली अभंगवाणी, दोन खंड आहेत त्याचे, पहिला आणि दुसरा खंड आहे. आणि नामदेव महाराजांची अभंग गाथा ही स्वतंत्र आहे, तुकोबाराम महाराजांची गाथा ही स्वतंत्र आहे. तर ही जी घेतलेली गाथा आहे ती सकल संत वाणीमधून घेतलेली आहे. श्री श्री संत नामदेव महाराज अभंग लिहून घ्या आता. अभंगाचं नाव निर्गुण निराळा शुद्ध बुद्ध, पान क्रमांक 23, अभंग क्रमांक 17. हां, दुसरं घ्या, सत्य ज्ञान शुद्ध बुद्ध, पान क्रमांक 23, अभंग क्रमांक 18. नामा वाचोनी प्रबुद्ध, पान क्रमांक 33, अभंग क्रमांक 59. येई ओ सावळे प्रबुद्धे, पान क्रमांक 41, अभंग क्रमांक 94. प्रवीण प्रबुद्ध हो, पान क्रमांक 42, अभंग क्रमांक 100. बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, पान क्रमांक 51, अभंग क्रमांक 126. असो शुद्ध बुद्ध निरंतर, पान क्रमांक 103, अभंग क्रमांक 236. शुद्ध बुद्ध निर्विकार, पान क्रमांक 140, अभंग क्रमांक 327. बळी बिभीषण सुबुद्ध, अभंग क्रमांक 166 67 आणि अभंग क्रमांक 377. सदा शुद्ध असशी, पान क्रमांक 180, अभंग क्रमांक 393. हे जनाबाईचा अभंग आहेत. भाग्याचा मी प्रबुद्ध, पान क्रमांक 180, अभंग क्रमांक 393. ध्वज निळा विकासा, पान क्रमांक 185, अभंग क्रमांक 396. ध्वज निळा विकासा, निळा ध्वज. हां, तुमचा काल काल परवाचा तो निळा ध्वज नाही, 12व्या शतकातला निळा ध्वज आहे, 12व्या शतकातला. हां, पुढे घ्या. <laughs> ध्वज निळा अष्टदिशा, पान क्रमांक 195, अभंग क्रमांक 396 आणि जनाबाईच्या गाथेमधला अभंग क्रमांक आहे 49. ध्वज निळा, पान क्रमांक 195, अभंग क्रमांक 396, जनाबाईचा अभंग क्रमांक 59. निळोत्पन्न निळा वर्ण, पान क्रमांक 196, अभंग क्रमांक 403. बौद्ध अवतार चक्रपाणी, पान क्रमांक 205, अभंग क्रमांक 416. बौद्ध अवतार पांडुरंगा, पान क्रमांक 275, अभंग क्रमांक 697. बुद्ध ते म्हणून, पान क्रमांक 299, अभंग क्रमांक 698. बुद्ध अवतार, पान क्रमांक 312, अभंग क्रमांक 750. बुद्धरूप, अभंग क्रमांक 314, पान क्रमांक 314, अभंग क्रमांक 753. वेद मार्ग सांडून सांडून दिला वेद मार्ग आमच्या संतांनी कधीच. कारण या आताच्या पोराच्या वेद पाठकन कुलकर्णीला सांगतो बाबा, वेद मार्ग सांडून, अभंग पान क्रमांक 401, अभंग क्रमांक 1047. व्रतभंगासाठी बुद्ध अवतार, अभंग क्रमांक 440, पान क्रमांक 440, अभंग क्रमांक 1182. योगेश्वर बुद्धरूप, लक्षात घ्या बाबांनो, उगाच टीका करत जाऊ नका काही. योगेश्वर बुद्धरूप, पान क्रमांक 441, अभंग क्रमांक 1183. बुद्ध राहिलाशी, पान क्रमांक 442, अभंग क्रमांक 1184. बुद्ध ते म्हणून, पान क्रमांक 443, अभंग क्रमांक 1193. ध्यान मुद्रा बौद्ध मुद्रा, मुद्रा कळतात ना, मुद्रा बुद्ध स्वतःला बौद्ध म्हणवणारे मंडळी, ज्या काही मुद्रा आहेत ना, त्या मुद्रा 8 मुद्रा आहेत, त्या 10 मुद्रा आहेत, त्याचा अभ्यास करा आणि नंतर मग मी बौद्ध आहेत म्हणून सांगा जोरानं. ध्यान मुद्रा बौद्ध, पान क्रमांक 445, अभंग क्रमांक 1195.
एक शेत नावाचं रूपक आहे. अभंग क्रमांक 451, पान क्रमांक 451 आणि अभंग क्रमांक 1208. तर हे रूपक जास्त बोलाईन आता जास्त, आता बाकीचं बोलत नाही, फक्त नामदेवाचंच बघतो आणि विषय सोडतो. नंतर बाकीचे संत उद्या बघू. परिपूर्ण शुद्ध बुद्ध, पान क्रमांक 509, अभंग क्रमांक 1420. विठोबाचा पंथधरा, पान क्रमांक 534, अभंग क्रमांक 1521. करू भागवत धर्म, पान क्रमांक 625, अभंग क्रमांक 1933. शुद्ध बुद्ध समाधीचे सुख, शुद्ध बुद्ध समाधीचे सुख, पान क्रमांक 632, अभंग क्रमांक 1957. बुद्ध विटेवरी, आपल्या चॅनलचं नाव आहे बुद्ध विटेवरी आणि तो आहे अभंग क्रमांक 6, पान क्रमांक 675, अभंग क्रमांक 2113 3. चैतन्य शुद्ध बुद्ध, पान क्रमांक 734, अभंग क्रमांक 2309. सोमवंशाच्या कुलभूषणा हा जनाबाईचा अभंग आहे आणि पान क्रमांक आहे 833. आणि जनाबाईचा अभंग असल्यामुळं जनाबाईची गाथा वेगळी आहे त्याच अभंगामध्ये, पण पान क्रमांक आहे 57. बुद्ध झाला सखा माझा, माझ्या जनाईचा हा आवडता अभंग. आता बुद्ध झाला सखा माझा, पान क्रमांक 908, जनाबाईचा अभंग क्रमांक 373. थांबतो बाळानो आणि बाकीचं उद्या सांगतो. आदरणीय भंतेजी वंदामी, उद्या तुम्हाला बाकीचं अभंग सांगून देतो. बरेच अभंग आहेत. माऊली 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 माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.